साहेब गेले ट्रायल करायला. आता एक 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 तुम्हाला आता फॅशन शो दाखवतो.
जाडा दिसून मी एवढा बारीक आहे.
चल.
मला आवडलाय तो. प्रथमेश बोलतोय छपरी वाटतोय.
तो सेम कलर नाही झाला, दुसरा कलर चालेल का?
येस.
दुसरा कोणता आहे?
असंच पाहिजे.
हा कलर आहे माझ्याकडे. कोणाचा आहे आणि घालतंय कोण?
माझं आहे आणि हा माणूस करतोय कपडे आणि मला काय मिळत नाही.
चल चल चल.
काय कपडेच मिळत नाहीयेत मला चांगले काय घालायला. तो आता मी जातो दुसऱ्या दुकानात, पण ठाणा फिरतोय अख्खा. तर बघू. एकतर आहे आमच्याकडे उद्या हाऊस पार्टी ठेवली आहे मी. सो उद्या आहे माझा बर्थडे, तर सांगायलाच विसरलो. तर उद्या आहे माझा बर्थडे आणि उद्या आहे आमच्याकडे हाऊस पार्टी. तर मग असे कपडे पाहिजे जे असे सटल पण असतील, थोडे छान पण असतील, थोडे हेवी पण असतील, असं एकदम मिक्सचर ऑफ the कपडे पाहिजे. सो आता दुसरीकडे बघूया कुठे भेटतायत का चांगले कपडे. आणि अलेक्स स्वतःला कपडे बघतोय आणि नाही घेणार नाही घेणार म्हणून. भेटूया पुढच्या दुकानात.
साहेब गेले ट्रायल करायला. आता एक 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 तुम्हाला आता फॅशन शो दाखवतो.
कसं वाटतं?
चांगलं वाटतं.
त्याच्याखाली ब्लॅक जीन्स राहील ना? ब्लॅक जीन्स ना?
नाईस. दादा दुसरा.
व्हेरी लूज. त्याला काही स्टाईल नाही करू शकत.
करू शकतो.
कसं
ये बाहेर काही दाखवतो.
सांग. हा वाला मला आवडला. हा वाला कसा वाटतोय सांगा. म्हणजे मी तशी ब्लॅक जीन्स घालणार आहे ना खाली, म्हणून विचारतो. आणि याचा हात असे आहेत टी शर्ट्स वाले.
तो पण दाखव, तो पण दाखव, तो पण दाखव.
कुठला दाखवू?
ते दोन.
हा वाला, हा वाला की हा वाला सांगा. मला आवडलाय तो. प्रथमेश बोलतोय छपरी वाटतोय. काय हा नाही चांगला वाटत आहे? तुम्ही सांगा, हा वाला की हा वाला?
हा नाही आवडला तुला?
काही घ्यायचं आणि घालायचं बिना साईज बघता. जाडा दिसून मी एवढा बारीक आहे.
चल.
तोच चांगला आहे आधीवाला. आता व्हाईट घालू? आलो.
चांगलं तर वाटतंय.
एवढे बटन नको लावू. हा, एवढे पण <laughs> वसुली बाय वाट. पुढे जा, कॉलर नीट कर.
नीट कर म्हणजे?
मागून. नाईस.
गुड. तुम्ही सांगा हा चांगला आहे की नाही.
माणूसच चांगला नाही तर काय.
ब्लॉगमध्ये बोल, तोंडच. ॲट लास्ट कपडे मिळालेले आहेत. माझ्या चेहऱ्याच्या आनंदावरून तुम्हाला कळत असेल. सो आपण उद्या दाखवेन मी कुठला घेतला, तोपर्यंत तुम्ही गेस करा मी कुठला घेतला असेल. बियर्ड करायला आलोय. कुठेच सगळं बंद आहे because of Monday. ठाण्याला आलोय बियर्ड करायला. I hope so बरोबर करतील. माझा हेअरकट झालेला आहे आणि मी दिसतोय 10 वर्ष यंग. मी एकदम कॉलेज गोईंग बॉय झालेलो आहे असं ह्याचं पण म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे ते मला सांगा.
एक.
ठाण्यावरून आलो आणि मग आता आलोय मार्केटमध्ये सामान घ्यायला. उद्याच्या पार्टीचं थोडंफार सामान सो आता घेतोय आणि जातोय घरी. खूप गर्दी आहे मार्केटला, नंतर नंतर बनवतो ब्लॉग. मार्केटमध्ये एवढी गर्दी, एवढी गर्दी, एवढी गर्दी की आणि गाड्या पण खूप. चुकीच्या टायमावरती गेलेलो का माहीत नाही, पण एवढी गाड्या आणि एवढी गर्दी आज, सो बोलताच नाही आला मार्केटमध्ये. सो खूप सामान घेतलं. लाईक उद्या ना जेवण बनवायचं आहे, सो मी एक मेन्यू डिसाईड केला आहे व्हेजवाल्यांसाठी आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी. सो थोड्या मिरच्या, म्हणजे सुक्या मिरच्या, कांदे इम्पॉर्टंट होते. त्यानंतर अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या होत्या. सो ती बॅग एवढी जड झालेली, त्यात एवढा आवाज आणि त्यात एका हातात मोबाईल. सो मला ब्लॉग करता नाही आला म्हणून ब्लॉग थांबवला. काम करून आता घरी आलो आहे आणि आता 11:30 वाजले. सो अर्धा तास राहिला 12 वाजायला. सो एक वेगळीच एक्साइटमेंट आहे, प्लस एक वेगळी एन्झायटी पण आहे. आणि खरं सांगू तर हा वर्ष एवढा लगेच गेलाय ना की मला विश्वासच होत नाहीये की 24 डिसेंबर परत आला. Because last 24 December like असं वाटतं 10 दिवसांआधीची गोष्ट आहे. So this year was very fast आणि माझा बर्थडे सोबत हा वर्ष पण संपत येतो. सो सगळ्या गोष्टी अशा असतात की झालं, हा वर्ष संपला पण लगेच.
सो असो, बट मी आता रेडी होऊन बसलोय. कोण आलं तर आलं, नाही तर नाही. तशी उद्या पार्टी आहे, सो उद्या येतीलच. कोण आलं तर 12 वाजता दाखवतो. भेटूया थोड्या वेळात. अजून अजून जेवलो नाही, आता जेवायला घेतोय. मम्मी जेवण गरम करते, मग जेवायला घेतोय आणि कोण आलं तर दाखवतो. भेटतो थोड्या वेळात. घेतोय जेवायला. सो आज जेवायला स्पेशल आहे आणि माझं फेवरेट आहे, मी दाखवतो. वेट. आहे वांग्याचं भरीत आणि खूप दिवसांपासून खायचं होतं, सो आज शेवटी वांग्याचं भरीत बनवलंय. तांदळाची भाकरी आहे, because ज्वारीची भाकरी नाही बनवली, सो तांदळाची भाकरी आहे, पीठ संपलेलं म्हणून, आणि फ्लावर बटाट्याची भाजी. बेस्ट काम. सो आता जेवून घेतो. बाय. बेल वाजली, कोणतरी आलं. आप गए थे ना घाटकोपर में?
हो, मी आलो.
गए. हाय. तू ऐसे झुक के आएगी तो ते नहीं दिखेगी. Is Nikhil, my very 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 close friend, आणि आता आमच्याच बिल्डिंगमध्ये राहायला आलाय. त्याची बहीण आली आहे आणि त्यांनी काहीतरी गिफ्ट आणलंय. ये. अजून 12 पण नाही वाजले त्यांना. I have got my first gift. हे मेरे को लगा कार्ड, तो मैं खोल रहा हूँ. आणि केक. त्या वेळापूर्वी मला निखिलचा मेसेज आलेला की तो इथे नाहीये, तो घाटकोपरच्या फ्रेंडकडे. सो लाईक, हा का गेला घाटकोपरला आणि खालीच राहतो. लाईक ठीक आहे, आणि तो आला. पण I was expecting की तो येईल. I was expecting तो येईल. थांबा, अजून 12 नाही वाजले. I was not expecting की तुम्ही लोक याल. Oh my God.
Happy birthday.
Thank you. Direct जेलमधून आली. अजून एक केक आलेला आहे त्यामध्ये, स्वतः कापणार.
त्या काळजी
Happy birthday to you. Thank you. अरे केक तरी कापू द्या. Thank you, thank you, thank you.
Happy birthday, dear Suyash.
Thank you. Extra spark. ये thank you, thank you, thank you. ये मेरे सबस्क्राइबर्स को केक खिलाओ. हा, तर 4 सबस्क्रायबर्स राहिलेत फक्त 500 पूर्ण व्हायला. सो प्लीज आजच्या आज कम्प्लीट करा 4 पेक्षा जास्त आणि हा तुमचा केक. Thank you. मध्ये खा थोडासा थोडासा. मी त्याला अख्ख्या व्हिडिओ फक्त इथून तिथे जाते. एवढी क्रीम भरवलं त्याने वरची मला.
अरे वा, मस्त आहे रे.
केक छान आहे हा, गरम करून खायला अजून मजा येईल. आम्ही केक खाल्लेले आहेत सगळ्यांनी. आता आपण ओपन करूया गिफ्ट. Okay, start. मिळालेलं आहे हरी हेअर ड्रायर. तर मला मिळालेला आहे hair dryer, first gift of the day. आणि वॉज एक्सपेक्टिंग अजून एक व्यक्ती जो आलेला नाहीये आणि जो दरवर्षी गेले 5 वर्ष येतो, पण तो अजून आलेला नाहीये. असं मला नाही वाटत आता ह्यापुढे तो येईल, पण मला असं वाटलेलं तो आला. ये मरू दे, उद्या बोलूया.